तर हाय सगळ्यांना, गुड आफ्टरनून. कसे आहात सगळे? सा-, झालं का सगळ्यांचं दुपारचं जेवण? माझं जेवण झालं आणि, अ, मी बाहेरच बसले होते निवांत. तर बघा आमच्या इकडं कोण आलाय पाहुणा, तुम्हाला दाखवते. हा पाहुणा बघा, त्याला भूक लागली वाटतंय, बघ कसं खातंय.
मग चिकन खातो.
जाऊ का पुढं? फक्त उडी मारू नको अंगावर.
आता तुम्हाला खायला दिलं का नाही? परवा पण दिलं, आपलं काल पण दिलं. बघ त्याने तिकडे साल टाकते.
अलीकडे होता, आता पलीकडे जाऊन बसलंय.
टिपतलं पाणी संपले.
तो खात बाळा.
काका
आरती दे कर दे काय.
तुझ्याकडे बघते मारायचं.
हळू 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 का
दमानी वरती बघ, वरती ते मम्मी आली.
अजून एक आहे खाली का?
वय बघते तो.
चाललो.
बघा चाललं खायला, आंबे खायला चाललं वाटतंय. तर झाडाला आंबे आहेत ना, आंबे खायला चाललंय आता.
कैरी खायला चाललो.
काही आंबा काय तरी असं.
दिसत नाही मम्मी झाडाची.
आता नाही दिसत, आता जाऊन बसलं. हे काय इकडे, हे बघ इथं.
दुसरं यायचं ना मग परत. दोन आहे ते.
तर आपला छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजचा नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि, अ, असेच नवीन नवीन व्लॉग बघत राहा. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.